ही कांदा टोमॅटो चटणी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून पहा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे टोमॅटो चटणी. चला तर टोमॅटो चटणी बनवूयात आपण. हा पॅन ठेवलेला आहे गरम व्हायला व त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. यामध्येच मोहरी व जिरे घालायची. हा कांदा आपण उभा कट करून घेतलेला आहे. हा छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. नंतर यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आपल्याला. यामध्ये मिरची कट करून घेतलेली आहे, ती घालायची आहे. यामध्ये हळदी, हे मीठ चवीनुसार छान मिक्स करून घ्यायचं. हा टोमॅटो घालायचा, एक कट करून घेतलेला आहे. खूप छान असं फ्राय झालेलं आहे आपलं टोमॅटो, खूप छान झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला तिखट घालायचं. लाल तिखट हे चवीनुसार वापरा. यामध्ये अगोदर हिरवी मिरची पण कट करून घातलेली आहे. हे लाल तिखट, यामध्ये आपण लाल तिखट घालून घेतलेलं आहे. हे छान मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये 2 चमचे हे शेंगदाण्याचं वाटण घालायचं. हे 2 चमचे शेंगदाण्याचं वाटण. हा टोमॅटो पूर्णपणे एकजीव झालेला आहे, पाहू शकता. खूप छान असं ही टोमॅटो चटणी झालेली आहे. याला 2 मिनिटं आपण स्लो गॅसवरती ठेवूया. ही छान टोमॅटो चटणी तयार झालेली आहे. यावरून थोडीशी कोथिंबीरी, खूप छान अशी टोमॅटो चटणी तयार झालेली आहे आपली.
अजून आपल्याकडे तांदूळ नाही.
ही टोमॅटो चटणी आता मी काढून घेते. ही टोमॅटो चटणी आपण काढून घेतलेली आहे.